नमस्कार. तर हा एक लेख मी लिहिला, त्या लेखाला मी नाव दिलं आहे इकडे असं तिकडे तसं. इकडे असं आणि तिकडे तसं. असो. आम्ही एका ठिकाणी पाहिले, एका दाम्पत्याला तिन्ही मुलीच होत्या, त्यांना मुलगा नव्हता. पण काय दुर्दैव होतं त्या तिघी बहिणींचं, त्या सगळ्या जणींचे नवरे म्हणजे हे तिघे साडू अगदी वाया गेलेले होते. दारुडे, पिदाडे, मारकुटे, म्हणजे बायकोला छळ करणारे, बायकोचा छळ करणारे असे होते. तिघेही तसेच. आणि त्या तीन बहिणी बिचाऱ्या दुःखी राहिल्या. काय करणार, नवरा असा, तिघींचे नवरे सारखेच सनकी, आक्रमक, बाहेर खेली, तिघे असेच. इकडे त्यांचा सासरा म्हणजे त्या तीन बहिणींचा बाप, तोही बिचारा अगदी गरीब, साधा स्वभावाचा, गरीब स्वभावाचा होता. त्याला हे सगळं दिसत होतं, समजत होतं, पण काय करणार, जावयापुढे काय चालतं. त्या सासऱ्याकडे बघून लोक म्हणायचे, काय नशीब हो बिचाऱ्याचं, इतक्या चांगल्या माणसाला असे जावई मिळालेत का? त्या मुली देखील सगळ्या किती चांगल्या आणि धार्मिक आहेत. खरं तिघींचीही कीव येते. आणि हे तिघं पहा कसे आहेत ते, नालायक, ब्रह्मदेव तरी का गाठी मारतो अशा, असं लोक म्हणत असत. असो. आता दुसऱ्या एका ठिकाणी आम्ही बघितलं तर याच्या अगदी उलट प्रकार होता. म्हणजे त्या जोडप्याला चारी मुलीच होत्या, मुलगा नव्हता त्यांना. म्हणजे असाच योगायोग. पण तो बाप जो होता तो अतिशय तापट, सनकी, मगरूर असा होता स्वभावाने, त्या चौघींचा बाप. आणि त्या चौघी मुली देखील अशाच एकापेक्षा एक उद्धट, लहरी, आडमोठ्या स्वभावाच्या होत्या. त्या चौघींची लग्न झाली आणि खरंच त्या चौघींचं नशीब म्हणावं, ते चारही जावई खूप चांगले, समंजस, ॲडजस्ट करणाऱ्या स्वभावाचे मिळाले. ते चौघेही जण बायकोची काळजी घेणारे असे होते. म्हणजे पहा, बाप असा का जाग आणि पोरी सगळ्या तिरसट. तर या सासऱ्याकडे बघून लोक म्हणायचे, आयला काय नशीबवान आहे हो माणूस, याचा स्वभाव असा खडूस आणि त्या चारी पोट्ट्या तशाच. त्या चार जाव्यांची खरंच कीव येते. खरं तर या चारी जाव्याने मिळून चांगलं खेटरान हाणायला पाहिजे या सासऱ्याला, म्हणजे मग कळेल त्याला जावायचा हिसका, असं लोक म्हणत असत. म्हणजे आता गंमत पहा, पहिल्या प्रकारात बाप चांगला आणि त्याच्या तीन मुली देखील चांगल्या, पण ते तीन जावई आवारा, व्यसनी आणि वाया गेलेले. लोकांना या माणसाची आणि त्या ती तिघी मुलींची कीव यायची आणि त्या तीन जावयांची चीड यायची.
आता दुसऱ्या ठिकाणी पहा. बाप सनकी कडक आणि त्याच्या त्या चार मुली देखील तामसी आणि लहरी. पण ते चार जावई मात्र समंजस, सालस असे निघाले. लोकांना त्या माणसाची आणि त्याच्या चार मुलींची चीड यायची आणि त्या सगळ्या जावयांची मात्र कीव यायची. ब्रह्मदेव तरी अशा गाठी का मारतो कोणास ठाऊक, असं लोकांना वाटायचं. थोडक्यात काय तर इकडे असं आणि तिकडे तसं, म्हणजे कोणाच्या नशिबाला काय येईल ते सांगता येत नाही.